मालेगाव बॉम्बस्फोटाचा आज निकाल लागला आहे तर सगळे जे आरोपी होते त्यांची निर्दोष सुटका केली आहे बघा परत एकदा आम्ही जे वारंवार एक हिंदुत्वादी कार्यकर्ते म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो की हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही आणि ते परत एकदा आजच्या निकालामध्ये सरळ स्पष्ट झालेला आहे कधीही हिंदू समाजाच्या व्यक्ती कुठल्याही अन्य धर्माचा द्वेष करून स्वतःचा धर्म वाढवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही असे कुठलेच उदाहरण तुम्हाला कुठल्याही जगाच्या पाठीवर भेटणार नाही आणि त्याच्यावरच शिक्कामोर्तब झालेला आहे म्हणजे ह्याच मालेगावच्याच केसच्या निमित्ताने हिंदू दहशतवाद हा जो काय आमच्या हिंदू समाजाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न झालेला होता त्यांचा तोंड काळा झाला असेल त्यांना चेहरा दाखवण्यासाठी आज जागा नसेल कधीही कुठला हिंदू ना धर्मांतर करून आपला धर्म वाढवण्याचा प्रयत्न करत कधीही कुठला हिंदू दुसऱ्या धार्मिक स्थळा स्थळाला तोडूनच त्याच्यावर अतिक्रमण करून मंदिर बनवण्याचा प्रयत्न करत असा कधीच कुठला हिंदू तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणून हिंदू समाजाची जी बदनामी ह्या मालेगाव केसच्या निमित्ताने करण्याचा जो प्रयत्न केलेला होता त्यांना तोंडावर त्यांना चपराक मिळालेली आहे म्हणून यापुढे कुठल्याही हिंदू समाजाच्या व्यक्तीला अशा पद्धतीची बदनामी करायची हिंमत कोण करू नये परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे हे स्पष्ट झालेला आता वारंवार आणि हिंदूंच्या सम, समाजाच्या बद्दल हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या कालावधीमध्ये मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या सरकार युपीएच हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला ते या हिंदुत्व विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमचा हिंदू सुरक्षितच आहे आणि हे परत एकदा त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे सगळ्यांनी खरं म्हणलं तर हिंदू समाजाची माफी मागितली पाहिजे मंदिरामध्ये जाऊन नतमस्तक झालं पाहिजे कि ज्या धर्मातून दुर्दैव आमचं आहे की तिघ हिंदू आहेत आणि हिंदूंनीच हिंदू समाजाची जी काय बदनामी करावी आणि आज ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे म्हणजे ह्या लोकांनी जिथे असतील तिथे हात जोडून हिंदू समाजाची माफी मागावी असं आहे कारण का अशा पद्धतीच्या पुरावे चुकीच्या पद्धतीने ह्यांच्या विरुद्ध तयार केलेले अगर तुम्ही बारकाईनी त्यांच्या वकिलांची अगर माहिती अगर वाचली असते ऐकली असेल जे त्यांनी कोर्ट जे जे पुरावे हे लोकांनी सादर केले ते कुठलेही सिद्धच करू शकले नाही कोर्टामध्ये ना त्या शिडी सिद्ध करू शकले ना जे काय विटनस उभी करू शक उभे केले तेही सिद्ध काय होऊ शक करून दिले शकले नाही म्हणजे सगळ्या पद्धतीने हिंदू द्वेष करून हिंदू समाजाचा द्वेष करून हिंदू समाजाची बदनामी करणं हिंदुत्वादी कार्यकर्त्यांची बदनामी करणं हा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसच्या माध्यमातून चालू होता म्हणजे देशा हिंदू समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याच्या लोकांना ताकद देणं आतंकवादाला ताकद देणं जिहादला ताकद देणं हे सर्व स्पष्ट चालू होतं हे आज सिद्ध झालेलं आहे सतरा वर्षांनी निकाल येतोय आरोपी सर्वांनी सुट्टे त्यांचं पण असं आहे की सतरा वर्ष जे आम्ही सहन केलं त्याचं काय प्रायश्चित हे सगळे ज्यांनी ज्यांनी त्यांची बदनामी केली ना त्यांनी त्यांच्या पायावर नाक रगडलं पाहिजे आयुष्याचे सतरा वर्ष उगाच काही नसताना त्यांना द्यायला लागलेले ला आहेत हिंदू समाजाची माफी नाक रगडून मागितली पाहिजे मालेगाव मध्ये मा जल्लोष करताना पोलिसांनी करता हो केला एकंदरी त्या ठिकाणी जल्लोष करत होते त्यांना ठीक आहे पोलिसांना पण कायद्याने सुव्यवस्था राखणं हे पोलिसांचं काम आहे पण पोलिसांनी त्यांच्या परिस्थितीच्या अनुसार योग्य निर्णय घेतला असेल पण तुम्ही एका जागे फटाके फोडायला थांबवला असेल तर प्रत्येक हिंदू समाजाच्या हृदयामध्ये आज जे फटाके फुटत आहेत ना ते तुम्ही कधी कधी कसे थांबवणार पंधरा दिवसांपूर्वीच मुंबईतले निकाल लागला त्या आता त्यांनी प्रकरणामध्ये प्रव्या नदीकामध्ये सगळ्यांना निर्दोष सोडण्यात येते त्यामुळे पोलीस प्रशासनाची जी तपास किंवा तपास यंत्रणा आहे काही जणांनी असा आरोप केलाय की जाणीवपूर्वक हिंदुत्ववादी संघटना यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत्या त्यामुळे योग्य पद्धतीनं तपास करण्यात आला आणि पुरावे योग्य पद्धतीने गोळा करण्यात आलेले आणि त्यामुळे त्या सिद्ध करतात हो कारण का त्यावेळीच्या काँग्रेस सरकारने त्यांना हिंदू द्वेषच करायचं होतं तर नेहमी आपण बघतो की मुस्लिम लीग ची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते पाकिस्तानची भाषा आणि काँग्रेस पक्षाची भाषा एकच असते म्हणजे आमच्या ह्या राष्ट्राला हिंदू राष्ट्राला इस्लाम राष्ट्र बनवणारे बनवण्यासाठी जेनी, जेनी जे षडयंत्र करता जे करतायत गजवाय हिंद करणारे करणारे जे लोक आहेत त्यांचीच भाषा आतापर्यंत काँग्रेस आणि त्यांचे लोक बोलत आलेले आहेत आणि म्हणून ते पुरावे देऊ शकले नाहीत की नेमकं हे दहशतवादी खरंच होते का भगवा दहशतवाद करत होता का कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाची बदनामी करायची हे जे काही षडयंत्र होत ना ते हाडून पाडलेलं आहे नेहमी समर्थन एकंदरीत त्या एकंदरीत त्या संदर्भात तुम्ही बोलताय का आक्रमक या एकंदरीत निर्णयाने तुमच्या मनाने जे भगवा आतंका त्या अनुषंगानं वागत नाही त्या सिद्ध केलं एकंदरीत कोर्टाने कोर्टाने निर्णय मग आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो हिंदू हा कधीच आतंकवाद होऊ नवाद होऊ शकत नाही जे आमच्या परवा आमच्या आदरणीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी पण सभागृहामध्ये तेच सांगितलं हिंदू जो आहे तो प्रामाणिक पद्धतीने आपला धर्म धर्मासाठी कधीच दुसऱ्या धर्माकडे वाकल्या नजरेने बघत नाही आम्ही आमच्या सणासुदी साजरा करत असताना कधीही दुसऱ्यांवर दगड मारत नाही जसे मोहरम आणि अन्य मिरवणुकीच्या वेळी होतात एक अशी मिरवणूक दाखवा महरम किंवा ईदची ज्याच्यावर एका हिंदूंनी दगड मारले एक अशी अशी घटना दाखवा जिथे धर्मांतर एका हिंदूंनी करायचा दुसऱ्याचा प्रयत्न केलेला आहे जोर जबरदस्तीने एक अशी घटना दाखवा ना म्हणून वा हिंदू समाजाची बदनामी करणाऱ्या लोकांसाठी आज काळा दिवस आहे आणि म्हणून परत परत आम्ही सांगतो की जे जिहाद करणारे लोक आहेत जे लव जिहाद लँड जिहाद सारखे विष आमच्या समाजामध्ये पेरतात ना त्यांनी काहीतरी हिंदू धर्माकडून काहीतरी शिकावं तसंच आमचं सगळ्यांचा मूळ धर्म हिंदूज आहे या निमित्ताने परत सगळ्यात जणांनी हिंदू धर्मामध्ये यावं परमदेश संपूर्ण घटनेचा तपास करत होते हिंदू दहशतवादा हा शब्द कुठे आणण्यामध्ये किंवा तो दूर करण्यामध्ये त्यांचा सुद्धा एक महत्त्वाचा भाग होता बघा प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी हिंदू समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला ना मग काही हिंदू दहशतवाद त्याच्यामध्ये काही अधिकारी तुम्ही जसं म्हणता काही राजकीय नेते पण होते ते कुठल्या आधारावर बोलत होते मग मग आता तर दिसत आहे ते त्यांनी खोट्यात आधार घेऊन चुकीच्या बातमींच्या चुकीच्या आधार घेऊनच आमच्या हिंदू समाजाची बदनामी करत होते मग आता प्रत्येकाने पुढे येऊन या माफी मागावी या तर मग त्यांना काय शिक्षा द्यावी हे हिंदू समाजाने विचार करावा असं आहे की आता अनिल देसाई ज्या निवडून आल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे लढवले म्हणजे फडकवले गेले होते अल्लाऊ अकबर आणि सर तनसे नारे दिले गेले होते हिरवा गुलाल उडवला गेला होता आणि म्हणून अनिल देसाई कोणाच्या बाजूने असतील ह्याचा फक्त विचार करा हिंदू भी आतंकवादी हो सकता नाही इसके ऊपर आज फिरेक बार स्टॅम्प लग्या हिंदू समाज का कोई भी व्यक्ति अपना धर्म बढ़ाने के लिए कभी किसी धर्म को कभी चोट पहुंचा नहीं सकता किसी का धर्मांतर कर नहीं सकता जो लव जिहाद, लैंड जिहाद लैंड करने वाले लोग हैं, उनमें और हिंदू समाज के लोगों में कितना बड़ा फर्क है आज ये केस के माध्यम से फिर एक बार उसके ऊपर स्टैंप लग गया है इसलिए हमारे हिंदू समाज की बदनामी करने वाले जो ये जिहादी मानसिकता के लोग हैं, जो कभी कभी कोई हिंदू भी होते हैं क्योंकि भगवा हर्षदाद सैफ्रोन टेररिज्म जिससे निधर कहा है उसमें तो हिंदू भी कोई लोग है तो इन्होंने इनका भी मुंह काला हो गया है इन्होंने हिंदू समाज की माफी मांगनी चाहिए भर खुले चौक में नाके में इनको खड़ा करके हिंदू समाज को बोलना चाहिए अभी इनको सजा दो क्योंकि तो सालों साल हिंदू समाज की बदनामी करने के लिए इन्होंने दिन रात एक कर दिया आखिर में इनको हमारे कोर्ट ने न्याय दे दिया है लेकिन अगर देखा जाए तो उस वक्त कांग्रेस की सरकार थी और कांग्रेस से रहे साजिश के तहत इन सब लोगों को अरेस्ट किया गया था और जो सत्रह साल तक अब तो ये पूरा जो केस जिनको भगवान से एलर्जी है ना उसमें सबसे एक नंबर पे कांग्रेस पार्टी है कांग्रेस पार्टी और मुस्लिम लीग की एक ही भाषा है कांग्रेस पार्टी और पाकिस्तान की एक ही भाषा है जो पाकिस्तान के लोग बोलते हैं वही है कांग्रेस वाले लोग बोलते हैं इसलिए इनको कोई भी हिंदुओं की किस तरह से बदनामी हो सकती है आज कोर्ट में क्या सिद्ध हो गया कि जो कोई विटनेसेस दिए थे वो खड़े हो नहीं सके जो कुछ भी प्रूफ दिए थे वो सब झूठे निकले मतलब इन्होंने एक फर्जीवाड़ा तैयार कर दिया था झूठा केस तैयार किया था और हिंदू समाज की बदनामी कैसी हो इसके लिए इन लोगों ने दिन रात एक कर दिए थे सारी की सारी गवर्नमेंट यंत्रणा लगाई थी मतलब इनको हिंदुओं को झूठा ही ठहराना था हिंदू राष्ट्र में रह के हमारे इस जमीन पर रह के हमारा ही खाके हमारे बड़े हो के जमीन से अगर ये ये लोग लोग अगर नमक हराम करते रहेंगे ना तो इनको सजा ही मिलनी चाहिए ये लोग देशद्रोही लोग हैं ऐसा मैं कहूंगा भी कहना है कि विक्किम्स जो है जो उस वक्त में जो भी कुछ हुआ था उनका भी कहना है की हम हाईकोर्ट में अपील करेंगे अभी तक हमें इंसाफ तो मिला नहीं है नहीं, अभी इस तरह जो आज कोर्ट में आया है जो निकाल दिया है वो सभी चीज को देखने के बाद ही कोर्ट ने दिया है सारे अगर पुरावे अगर उन्होंने प्रूफ अगर दिए रहते तो आज कोर्ट ने इनको निर्दोष मुक्त नहीं किया रहता इनको जिनको डेमोक्रेसी में जो अधिकार दिया वो कर सकते हैं आगे लेकिन भगवा आतंकवाद जो शब्द था वो उस वक्त इस्तेमाल किया गया था भगवा आतंक आतंकवाद के शब्द जिस तरीके से सात लोग अरेस्ट किया गया था से देखो भगवा कभी भी आतंकवादी हो नहीं सकता आतंकवाद का एक ही कलर है वो हिरवा है हरा है और वो बार बार वही सिद्ध हो गया है पहलगाम में सिद्ध हुआ है बार बार सिद्ध हुआ है भगवा आतंकवादी नहीं हो सकता भगवा आतंकवाद का कलर ही हरा है और हरे को जिस तरीके से बार बार हम लोग ने देखा है उसमें सजा आगे जाके मिलने ही वाली है इसलिए जो कुछ भी कोशिश है वो भगवा को बदनाम की कोशिश होती आज व कोशिशो वो को पड काही हिंदुत्ववादी संघटना आता हा निकाल लागल्यानंतर बॅन केलेल्या संघटना त्यांना बॅन नक्की करा कारण त्यांच्यावर अन्याय झालेला होता ना जेणे जेनी जेनी हिंदू समाजाचा आवाज उचलण्यासाठी संघटना स्थापन झालेल्या त्यांच्यावर रोष का कारण का ते हिंदूंची बाजू घेत होते आमच्यासारखे लोक जेव्हा हिंदूंची बाजू घेतात तेव्हा आमच्यावर खोट्या केसेस ह्या काही जिहादी मानसिकतेचे लोक टाकतात आम्हाला सांगतात की विष पेरले जातात आज ते लोक काय बोलणार आम्ही हिंदूंची बाजू घेतली तर आम्ही वाईट होतो पण आज सरळ सरळ हिंदूंना फसवण्याचे प्रकार होत होते हिंदूंची बदनामी करण्याचे प्रकार होत होते अशा संघटना जे प्रामाणिक पद्धतीने हिंदू धर्मासाठी काम करत होते आज त्यांना परत एकदा त्यांचे सगळे अधिकार मिळवून देण्यासाठी काम करायला आवजे यू